नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आजच्या क्राईम स्टोरीमध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत प्रेमी युगलाचा रक्तरंजित शेवट. इंस्टाग्रामवर सुरू झालेल्या लव्ह स्टोरीचा रेल्वे रुळावर रक्तरंजित शेवट झाला आहे आणि या रक्तरंजित खेळामध्ये एकाचा नव्हे तर तिघांचा जीव गेला आहे. प्रेम निस्वार्थ, निष्पाप, अथांग मानलं जातं, पण प्रेमाच्या नावाखाली अनैतिक संबंधाला समाजामध्ये आजही स्थान नाही. त्यामुळे अनेकांचे यामध्ये बळी जातात. असंच काहीसं घडलंय पाचोऱ्याचा राजेंद्र आणि बारामतीच्या राधिकाच्या बाबतीत. पाच मे सोमवार रात्रीचा अंधार. अयोध्या एक्सप्रेसने रेल्वे स्टेशन सोडलं आणि समोर रेल्वे रुळावर एक पुरुष, महिला आणि महिलेच्या कडेवर तीन वर्षाचा चिमुकला. लोको पायलटने अनेक वेळा हॉर्न वाजवून देखील हे दोघे बाजूला हटले नाही आणि रेल्वेच्या एका धडकेने क्षणात तिघांचा चेंदामेंदा झाला. संपूर्ण रेल्वे पटरीवर रक्तामासाचा सडा पडला. लोको पायलटने याची माहिती रेल्वे प्रशासनाला कळवली. रेल्वे पोलिसांसमोर या तिघांची ओळख पटवण्याचं चॅलेंज उभारलं होतं. रेल्वे पोलिसांनी सुरुवातीला बावीस वर्षाच्या राजेंद्र मोरे याची ओळख पटवण्यात यश मिळवलं आणि मग त्यांच्या कुटुंबियाकडून राधिकाची ओळख पटली. मात्र या तिहेरी आत्महत्येमागचा इतका भयानक संघर्ष समोर आला की प्रेमाच्या नावाखाली अनैतिक संबंध ठेवणाऱ्याच्या अंगावर काटाच उभारला. पाहूयात या दोघांची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली. राजेंद्र मोरे, वय बावीस, राहणार भातखंडे खुर्द, तालुका पाचोरा. हा विवाहित असून त्याला मुलं देखील आहेत. तर बारामतीची राधिका ठाकरे ही देखील विवाहित असून तिला तीन वर्षाचा मुलगा आहे. दोघंही विवाहित लेकराबाळांच्या संसारातील, पण दोघांनाही इन्स्टाचं वेड. दोघांची ओळख इन्स्टावर झाली, चांगले मित्र बनले आणि सुखदुःखाच्या शेअरिंगमध्ये रोमांसची भाषा आली आणि दोघेही एकमेकाच्या प्रेमात पडले. प्रेमाच्या दिव्याखाली दोघांनाही आपला संसार, मुलं आणि कुटुंबाचा अंधार पडला. राजेंद्र मोरे हा राधिकाच्या कृष्ण चाळ्यात एवढा गुंतला की त्याने आपल्या बायको लेकरांना माहेरी सोडून तो बारामतीला असणाऱ्या राधिकाकडे आला आणि राधिकाला नवऱ्याच्या घरातून पळवून आणलं. गावामध्ये येताच आई वडिलांनी त्याला विरोध केला तर बायकोनं त्याच्या आबरूचं धिंडवडं काढलं. बायको आणि आई वडिलांचा रौद्र अवतार बघून दोघांनीही दुसऱ्या गावात राहण्याचा विचार केला आणि तिथे ते दोघं मोलमजुरी करून राहू लागले. काही दिवस बाहेर राहिले, पण हा संघर्ष आता सहन झाला नाही. दोघेही पुन्हा गावी येऊ लागले आणि वाटेत पारधाडे रेल्वे स्टेशनमध्ये थांबले.
आणि रात्री दोघांनीही असा विचार केला की घरातील लोक आपल्याला प्रेमाने जगू देणार नाहीत, त्यासाठी आपल्या जीवनाचा इथंच शेवट करू. दोघांनीही विचार पक्का केला आणि रेल्वे पटरीवरून दोघेही दूर अंधारात चालू लागले. काही वेळातच अयोध्या एक्सप्रेस भरधाव वेगाने पुढं आली. अनेक वेळा हॉर्न वाजवला, पण दोघेही बाजूला हटलेच नाही. भरधाव वेगाने रेल्वे तिघांच्याही अंगावरून गेली आणि रेल्वे रुळावर एका क्षणात या प्रेमी युगलांच्या रक्तमासाचा सडा पडला आणि या घटनेत दोन प्रेमी युगलाचा आणि एका निष्पाप चिमुकल्याचा जीव गेला आहे. त्यामुळे अनैतिक संबंधाच्या प्रेमाला लाल रक्ताची झालर असते हे नक्की.